स्वयंपाकात स्वादाची जान, DM मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग कबनूर इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच DM मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच DM मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित DM मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. DM मसाले महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच DM मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल 9130802255.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरात मोटरसायकलवर बसायला नकार दिल्याच्या कारणावरून अज्ञातानं धारदार हत्यारानं पोटावर वार केल्यानं तरुणी जखमी झाली आहे. पूजा राजेंद्र चव्हाण, वय 22, राहणार वीर गल्ली असं जखमी तरुणीचं नाव आहे. ही घटना जवाहरनगर परिसरात वीर गल्लीकडे जाणाऱ्या बोळात घडली. या प्रकरणी सौ आशा राजेंद्र चव्हाण, वय 45, राहणार वीर गल्ली यांनी शिवाजीनगर पोलिसात फिर्याद दिली आहे. इचलकरंजी शहरात जवाहरनगर परिसरात शुक्रवारी रात्री 8 वाजण्याच्या सुमाराला आशा चव्हाण आणि त्यांची मुलगी पूजा या दोघी घरी परतत होत्या. त्यावेळी पूजा ही औषधं घेण्यासाठी थांबली तर आशा चव्हाण या थोडं पुढं गेल्या होत्या. औषधं घेऊन पूजा घराकडे निघाली असताना नॅशनल हायस्कूल आणि दत्त मंदिर यांच्यामधून वीर गल्लीकडे जाणाऱ्या बोळातून ती जात होती. त्याचवेळी पाठीमागून दुचाकीवरून तोंडाला मास्क लावलेले दोघे जण आले. पाठीमागं बसलेल्या व्यक्तीनं पूजा हिच्या डोक्यावर हातानं मारत मोटरसायकलीवर बसायला सांगितलं, परंतु पूजानं नकार दिल्यानं त्या व्यक्तीनं लोखंडी हत्यारानं पूजाच्या पोटावर वार केला आणि डेक्कन चौकाच्या दिशेनं मोटरसायकलवरून निघून गेले. पोटावर वर्मी वार बसल्यानं पूजा ही जखमी झाली आहे. या प्रकरणी दोघा अज्ञातांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. अधिक तपास शिवाजीनगर पोलीस करतायत.